आज पुन्हा येवला जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश MY Lokwani यांनी पोस्को आणि बलात्कार प्रकरणातील महत्त्वाचा निकाल देताना योगेश पंढरीनाथ घुगे, राहणार राजापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक या आरोपीला 20 वर्षाची शिक्षा व 30,000 रुपये दंड ठोठावलाय. दंडाची रक्कम न भरल्यास आणखी 6 महिने सश्रम कारावासाची शिक्षा दिली आहे. येवला तालुका पोलीस ठाण्यात 6 ऑक्टोबर 2023 रोजी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याप्रकरणी बालकाचे लैंगिक अपराध पोस्को अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात IPC कलम 363, 366, 376 व 354 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी सदर प्रकरणाचा तपास करत सर्व पुरावे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आणि पीडितेच्या वतीने सरकारी पक्ष म्हणून सुनील सरोदे आणि गणेश बोरसे यांनी बाजू मांडली. कोर्टानं प्रत्यक्षदर्शी पुरावे, जवळपास 14 ते 15 साक्षीदार यांची जबानी घेण्यात आली आणि प्रकरणातील सूक्ष्म निरीक्षण नोंदवत बालकाचे लैंगिक अपराध 4 व 12 अन्वये सत्र न्यायालयाचा न्यायाधीश MY Lokwani यांनी सदर आरोपीस 20 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. न्यायालयानं शिक्षा ठोठावताच आरोपी संदीप घुगे यांनी न्यायालयाचा हंबरडा फोडलाय. समान प्रकरणातील एकाच आठवड्यात येवला न्यायालयानं एकाला 10 वर्षाची तर दुसऱ्याला 20 वर्षाची शिक्षा ठोठावल्यानं पोलीस आणि कायद्यावरचा विश्वास मजबूत होणार आहे.
येवला तालुका पोलीस ठाण्याचा एक सत्र खटला होता, स्पेशल खटला होता तो आणि तो पोक्सोच्या संदर्भात होता. त्याचा आज जिल्हा न्यायालय येवला यांच्यात कोर्टामध्ये न्यायनिर्णय झाला. तर या न्यायनिर्णयामध्ये पोक्सोमध्ये म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत जो गुन्हा होतो त्या बाबतीमध्ये सेक्शन 4 आणि 12 ह्या दोन सेक्शनमध्ये आरोपीला शिक्षा झालेली आहे आणि तसंच 376 IPC खाली पण शिक्षा झालेली आहे. IPCचे 363, 366 यामध्ये सुद्धा शिक्षा झालेली आहे. हा सत्र खटला जो होता तो स्पीडी ट्रायलप्रमाणे चालला आहे. UTPचा अंडर ट्रायल होता आरोपी यामध्ये आणि तो स्पीडमध्ये चालवला गेला खटला आरोपी जेलमध्ये असल्यामुळे. आणि त्यामध्ये अल्पवयीन पीडिता जी होती ती 15 वर्षाची होती. 15 वर्ष काही महिने तिचं वय होतं आणि राजापूर येवला तालुक्यातलं तिथून ह्या मुलीला ह्या आरोपीने आस्तगाव नांदगाव तालुक्यामध्ये नेलं आणि तिथे जाऊन तिच्यावर शारीरिक संबंध प्रस्थापित केले, रेप केला तिच्यावर आणि पेनिट्रेटिव्ह सेक्स केला तिच्या बाबतीत. तर त्या बाबतीमध्ये तो गुन्हा प्रॉसिक्युशनने सिद्ध केला आणि त्या गुन्ह्यामध्ये आरोपीला 20 वर्ष शिक्षा झाली आहे. पोक्सो आणि 376 या गुन्ह्यांमध्ये 20 वर्षाची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये जवळपास 30,000 रुपयाचा दंड कोर्टाने केलेला आहे आरोपीला आणि जर दंड भरला नाही तर 6 महिने शिक्षा वाढणार आहे त्याच्यामध्ये. तर असा एकंदरीत हा गुन्हा जवळपास 13 ते 14 साक्षीदार यामध्ये सरकार पक्षाने तपासले आणि गुन्हा सिद्ध केला आहे. तर अशा पद्धतीची मोठी शिक्षा, जवळपास पोक्सोमधली सर्वात मोठी असणारी शिक्षा आज नाशिक जिल्ह्यातील येवला शहरामध्ये असलेल्या जिल्हा सत्र न्यायालयाने शिक्षा दिलेली आहे. या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून मी सुनील सरोदे आणि श्रीयुत गणेश बोरसे असं दोघांनी आम्ही कामकाज पाहिलेलं आहे आणि संपूर्ण खटला मी चालवला. त्यानंतर बोरसे साहेबांनी याच्यात एक अभ्यासपूर्ण युक्तिवाद केला आणि अभ्यासपूर्ण निकाल श्रीयुत MI Lokwani साहेबांनी याच्यामध्ये दिलेला आहे आणि सर्वात मोठी शिक्षा एक पोक्सोच्या गुन्ह्यात झाली आहे. याच्यामुळे समाजामध्ये गुन्हेगारांवर मोठा वचक बसणार आहे आणि तीच महत्त्वाची बाब आहे. न्यायालयात न्याय मिळतो हे लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि.